अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजण्याच्या सुमारास कोपरगाव शहरात अचानक झालेल्या जोरदार पावसाने नागरिकांची मोठी धावपळ उडाली. अवकाळी आलेल्या या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागात पाणी साचल्याचे चित्र दिसून आले. छत्रपती संभाजी महाराज सर्कल परिसरातील मोरे संकुलाच्या बेसमेंटमध्ये पाणी साचल्याने व्यावसायिकांना अडचणीचा सामना करावा लागला. तसेच ब्रिजलाल नगर परिसरात जोरदार वाऱ्यामुळे काही झाडे कोसळली. शहरातील इतर भागातील गल्लीबोळ्यात पाणी साचल्याने नागरिकांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. अचानक आलेल्या पावसाने केवळ रस्तेच नव्हे तर वीज पुरवठा आणि दळणवळण व्यवस्था देखील काही काळ विस्कळीत झाली होती.